नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत भारतीय इतिहासातील तो अमर आणि क्रांतिकारी दिवस, ज्याने कोट्यवधी लोकांचे आयुष्य बदलले, ज्याने अन्यायाविरुद्ध लढ्याला नवा अर्थ दिला आणि ज्याने मानवतेच्या नव्या युगाची सुरुवात केली, तो म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिन. चला तर मग जाणून घेऊया, हा दिवस इतका विशेष का आहे? डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार का केला आणि या दिवसाने आपल्या समाजात काय परिवर्तन घडवले? धम्मचक्र प्रवर्तन दिन हा भारतातील बौद्ध समाजासाठी अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक दिवस आहे. हा दिवस दरवर्षी चौदा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी डॉक्टर babasaheb आंबेडकर यांनी सन एकोणीसशे छप्पनमध्ये लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन आपले आणि समाजाचे आयुष्य नव्या दिशेने वळवले. हा दिवस केवळ धार्मिक नसून सामाजिक क्रांतीचा आणि मानवी स्वाभिमानाचा प्रतीक मानला जातो. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन हा दिवस भारतीय इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखा आहे. या दिवशी नागपूर येथील Dikshabhumiवर डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी स्वतःसह सुमारे पाच लाख अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. हे केवळ धर्मांतर नव्हते, हा होता अन्यायाविरुद्धचा आवाज, समानतेसाठीचा संघर्ष आणि मानवतेच्या विजयाचा क्षण.
बाबासाहेबांचे संपूर्ण आयुष्य सामाजिक अन्यायाविरुद्धच्या लढ्यात गेले. त्यांनी जातीपातीच्या साकळ्या तोडण्यासाठी शिक्षण घेतले, कायदे केले आणि समाजात जागृती घडवली. पण त्यांना जाणवले की केवळ कायद्याने बदल शक्य नाही, मानसिक क्रांतीची गरज आहे. तेव्हा त्यांनी बौद्ध धर्माचा मार्ग स्वीकारला, जो धर्म भेदभाव शिकवत नाही, जो करुणा, मैत्री, समानता आणि अहिंसेचा मार्ग दाखवतो. धम्मचक्र प्रवर्तन म्हणजे काय? धम्मचक्र प्रवर्तन या शब्दाचा अर्थ आहे धम्माचे चक्र फिरवणे, म्हणजेच बुद्धांच्या शिकवणीचा प्रसार करणे. बुद्धांनी दोन हजार पाचशे वर्षापूर्वी सारनाथ येथे पहिले प्रवचन दिलं, त्यालाच धम्मचक्र प्रवर्तन म्हणतात. बुद्धांनी दोन हजार पाचशे वर्षापूर्वी सारनाथ येथे पहिलं प्रवचन दिलं होतं, त्यालाच धम्मचक्र प्रवर्तन म्हणतात. आणि हाच शब्द वापरून बाबासाहेबांनी सांगितले की आता भारतात पुन्हा एकदा धम्माचे चक्र फिरवले जाणार आहे. बौद्ध धर्म म्हणजे जातीव्यवस्थेविना समानतेचा धर्म. तो आहे विचारांचा धर्म, ज्यात कोणत्याही देवावर आंधळा विश्वास केला जात नाही, तर प्रज्ञा, शील आणि करुणा हे तीन रत्न बौद्ध धर्मात आहेत. बाबासाहेबांनी पुढे सांगितले, मी धर्म बदलत आहे, पण माझ्या देशाशी निष्ठा बदलत नाही. मी धर्म बदलतोय कारण तो मला मानव बनवतो. बौद्ध धर्म स्वीकारताना बाबासाहेबांनी आणि त्यांच्या अनुयायांनी बावीस प्रतिज्ञा घेतल्या. या प्रतिज्ञा म्हणजे केवळ धार्मिक शपथ नव्हेत, त्या आहेत सामाजिक क्रांतीच्या दिशा, ज्यात त्यांनी हिंदू धर्मातील अन्यायकारक प्रथांचा त्याग करून समानतेचा आणि मानवी मूल्यांचा बौद्ध धर्म स्वीकारला.
यात काही महत्त्वाच्या प्रतिज्ञा सांगितले आहेत. मी buddha, धम्म आणि संघावर श्रद्धा ठेवतो. मी कोणत्याही हिंदू देवदेवतांची पूजा करणार नाही. मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना स्वीकारणार नाही. मी जातीप्रथा आणि अन्यायकारक प्रथा सोडतो. मी प्रज्ञा, शील आणि करुणेच्या मार्गाने चालीन. या प्रतिज्ञांद्वारे बाबासाहेबांनी लाखो लोकांना मानव म्हणून जगण्याचा अधिकार दिला. या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. आपण अगोदर धार्मिक महत्त्व समजून घेऊ. बुद्धांच्या शिकवणीचा स्वीकार करून करुणा, मैत्री, समता आणि
अहिंसेचा मार्ग अंगीकारण्याचा दिवस.
सामाजिक महत्त्व, जातीव्यवस्थेविरुद्धचा संघर्ष आणि समानतेच्या समाजासाठीचा नवा अध्याय. ऐतिहासिक महत्त्व, भारतीय इतिहासातील सर्वात मोठी धर्मांतर चळवळ. मानवी हक्कांचा दिवस, मानवी प्रतिष्ठा, स्वातंत्र्य आणि न्याय यांचा विजय दर्शवणारा दिवस. Dikshabhumi Nagpur. दरवर्षी लाखो भाविक नागपूरच्या दीक्षाभूमीवर एकत्र येऊन हा दिवस साजरा करतात. येथे प्रार्थना, बुद्धवंदना, भिक्षूंचे प्रवचन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम होतात. देशभरातून आणि विदेशातूनही बौद्ध अनुयायी येथे येतात. आजचा dhammchakrapravartan दिन भारतासह जगभरातील बौद्ध समाजात साजरा केला जातो. महाराष्ट्रात विशेषतः नागपूर, मुंबई, पुणे, औरंगाबाद इथे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतात. सामाजिक सेवा, रक्तदान शिबिरे, व्याख्याने, मोफत आरोग्य तपासण्या असे अनेक उपक्रम घेतले जातात.
Dhammachakra Pravartan दिन हा केवळ धर्मांतराचा दिवस नसून तो आहे समानतेचा, स्वातंत्र्याचा आणि मानवतेच्या विजयाचा दिवस. डॉक्टर babasahebambedkar यांनी या दिवशी भारतीय समाजात नवजीवनाची क्रांती घडवली, जी आजही समाजाला प्रेरणा देते. बहुजनांच्या मुक्तीसाठी आणि समानतेच्या समाजासाठी बाबासाहेबांनी फिरवलेले हे dhammchakra आजही अनंत लोकांच्या जीवनात प्रकाश देत आहे. अशा प्रकारे धम्मचक्र प्रवर्तन दिनाची विशेष माहिती सांगता येईल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.